शंभरचं कर दादा.
शंभर. हो,
हा हा, ठीक आहे ठीक आहे. झालं बी का लगेच शंभर?
हम्म, झालं ना.
ते झिरो बघा म्हणलं असती, एक दोन तीन चार आलं बी नाही.
सगळे आकडे आले सर, स्पीड नसल्यामुळं लवकर पडते.
केलो का स्कॅम आमच्या सोबत?
स्कॅम करायसारखं काय नाही सर, आता स्पीड नसते की लवकर पडत राहते. मशीन स्पीड काय नाही.
घ्या आता काय. तर मित्रांनो, तुमच्यासोबत पण असं झालंय का? तर चला आपण हा व्हिडिओ एकदा रिवाइंड करून बघू काय झालंय आपल्यासोबत. तर मित्रांनो, असे किस्से आपल्यासोबत बरेचसे घडले असतील. तुम्हालाही वाटत असेल की माझ्यासोबत कशा पद्धतीनं स्कॅम झालाय. तर आपल्यासोबत जी घटना घडली आहे त्याचा व्हिडिओ आपण आणि त्याच्या स्क्रीनचा व्हिडिओ आपण स्लो मोशन मध्ये करून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्यासोबत ही घटना का घडली हे आपण पाहणार आहोत. तर सोशल मीडियावर अनेक असे व्हिडिओ आहेत की जे पेट्रोल पंपामध्ये कशा पद्धतीने स्कॅम होतो किंवा पेट्रोल पंपामध्ये कशा पद्धतीनं जंप ट्रिकचा वापर केला जातो, असे अनेक व्हिडिओ आहेत जे जे पब्लिकला आणि जे कस्टमर आहेत पेट्रोल पंपातील त्यांना इन्फ्लुएन्स करत असतात. तर त्या व्हिडिओमुळे प्रत्येकाचं माइंड वॉश झालेलं आहे की आता पेट्रोल पंपामध्ये शंभर टक्के स्कॅम झालेला आहे आणि जंप ट्रिकमुळे आपल्याला आपली फसवणूक झालेली आहे. पण खरंच आपली फसवणूक झालेली आहे का? हे व्हिडिओ बनवणारे खरंच योग्य माहिती घेऊन व्हिडिओ बनवत आहेत का? का केवळ प्रसिद्धीसाठी आणि फेमसाठी किंवा पेट्रोल पंपाला बदनाम करण्यासाठी असे व्हिडिओ बनवत आहेत? त्याचा पण आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. तर आपण आपल्यासोबत जी आता घटना घडली आहे त्याचा व्हिडिओ स्लो मोशन मध्ये त्या स्क्रीनवर घेऊन आपण पाहणार आहोत, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्यासोबत खरंच स्कॅम झाल्या झालेला आहे किंवा नाही. तत्पूर्वी आपण पेट्रोल पंपाचं मेकॅनिझम कशा पद्धतीनं वर्क करतं ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, साधारणतः पेट्रोल पंपामध्ये ज्या मशीन असतात त्यांना जी मोटर असते ती असते zero point seven five five horse पॉवरची. म्हणजेच मशीनला ज्या मोटर असतात ती मोटर असते झिरो पॉईंट पंच्याहत्तर हॉर्स पॉवरची, झिरो पॉईंट पंच्याहत्तर एच पीची.
आणि त्या मशीनचा पी एम एल जो असतो तो वेगवेगळा असतो. पी एम एल म्हणजे पर मिनिट लिटर रिफिलिंगची जी स्पीड आहे त्याची पर मिनिट लिटर म्हणजे काउंट केली जाते, ती वेगवेगळ्या मशीनची वेगवेगळी असते. सर्वसाधारणपणे पेट्रोल पंपातील ज्या मोटर असतात त्याचा पी एम एल हा प्रति मिनिट तीस ते चाळीस लिटरचा असतो. ज्यावेळेस नोजल उचललं जातं आणि झिरो होतो, लिव्हर पुश केलं जातं, त्यावेळेस प्रति मिनिट तीस ते चाळीस लिटर या स्पीडने रिफिल रिफिलिंग होतं. पण जर व्हेकल मोठी असेल, कार असेल किंवा मोठी एखादी ट्रक असेल तर त्यावेळेस हा जो पुश आहे लिव्हर तो ज्यावेळेस आपण अजून थोडा पुश करतो तो रिफिलिंग रेट त्यावेळेस वाढतो आणि त्याचा रिफिलिंग रेट हा पन्नास ते जवळजवळ एकशे वीस लिटर प्रति मिनिट असाही होतो. म्हणून ज्यावेळी तुम्ही पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरता त्यावेळी असे आकडे दिसणं, एक दोन तीन चार आकडे दिसणं, जे अमाऊंट दिसते ती किंवा एम एल मध्ये जो आपल्याला फिगर दिसणार आहे ते एक दोन तीन चार एम एल मध्ये तेही दिसणं क्वचितच दिसेल किंवा मग शक्यच नाही. तर एकच्या नंतर तीन चार पाच किंवा डायरेक्ट आठ दहा असे पण दिसू शकतात, कारण त्याची स्पीड खूप जास्त असते. तर तर हे झालं पेट्रोल पंपाचं मेकॅनिझम. तर आपल्यासोबत नेमकं काय झालं होतं त्याचा व्हिडिओ आपण स्लो मोशन मध्ये आता पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असा किस्सा घडलेल्या तुमच्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला ही माहिती कशी वाटली याबद्दल तुम्ही मला कमेंट करून सांगा. अजून या या व्यतिरिक्त जर तुम्हाला पेट्रोल पंपामध्ये काही स्कॅम वाटत असतील किंवा जर काही froud होत असे आहे असं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्यावर पण आपण सविस्तर व्हिडिओ आणि टेक्निकल व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.